आता बातमी मुंबईतनं. प्रभादेवीच्या पुलाचं पाडकाम पुन्हा लांबणीवरती पडलेलं आहे. 10 सप्टेंबरला हा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार होता, मात्र रहिवाशांच्या विरोधामुळे पाडकाम लांबणीवरती गेलेलं आहे. प्रभादेवीच्या पुलाचं पाडकाम पुन्हा एकदा लांबणीवर पडलंय. मुळातच 10 सप्टेंबरला हा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार होता. रहिवाशांच्या विरोधामुळे मात्र पाडकाम लांबणीवर पडलेलं आहे. अमरावतीच्या दर्यापूर तालुक्यातल्या वडनेर गंगाई ते बाग रस्त्याची प्रचंड दुरवस्था झाल्यानं परिसरातील शेतकरी गेल्या अनेक वर्षांपासून त्रस्त आहेत. या खराब रस्त्यावरनं शेतमालाची वाहतूक होतीये. हा सगळा प्रकार NDTV मराठीनं समोर आणल्यानंतर राज्यमंत्री दर्जा असलेले ॲडव्होकेट निलेश पाटील यांनी जिल्हा परिषदेच्या सीईओंना वडनेर गंगाई ते बाग रस्ता बांधण्यासाठी पत्र लिहिलंय. विशेष म्हणजे यावेळेला त्यांनी NDTV मराठीचा दाखला देखील दिलेला आहे. आमचे प्रतिनिधी स्वतः या रस्त्यावरती उतरून वार्तांकन करत होते आणि या संपूर्ण रस्त्याची दुरवस्था त्यांनी आपल्या कॅमेऱ्यात कैद केलेली होती आणि NDTV मराठीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रानं ती व्यथा पाहिली होती.